पौडच्या नागेश्वर मंदिरामध्ये असलेल्या अन्नपूर्णा मातेची विटंबना करण्यात आली आणि या मूर्तीच्या विटंबनेचं प्रकरण जे आहे ते प्रचंड चिघळलेलं पाहायला मिळतंय. आज या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीने भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. जवळपास दोन ते तीन तास हा मोर्चा चाललेला आहे. त्यानंतर सभा सुद्धा झाली आहे. या सगळ्याच विषयावरती आपण इथल्या स्थानिक ग्रामस्थांशी बोलणार आहोत. आज मोर्चाचं आयोजन झालं होतं, नेमकं हे आयोजन कसं झालं आणि आता इथून पुढच्या मागण्या काय?
ही जी परवा घटना घडली, ही घटना घडण्याचं कारण म्हणजे ज्या सकाळी अ, ग्रामपंचायतीमध्ये ठराव झाला की बाहेरच्या मुस्लिमांनी इथे येऊन प्रार्थना स्थळावरती गर्दी करू नये, तर सर्व गा ग्रामस्थांनी हा ठराव केल्यानंतर ग्रामस्थांच्या अ, पूर्ण ग्रामस्थांवरती हा अत्याचार केल्यासारखं आहे की त्यांनी जो अ, ठराव केला होता ग्रामस्थांनी की बाहेरून यायचं नाही, पण तासाभरानंतर ही अशी जिहादी वृत्तीची लोक आहेत त्यांनी ही घटना घडवली आणि त्यांना जे ठरव शिकवलं जातं हे मदरशामधून ठे- शिकवलं जातं. आज या मदरशामध्ये बाहेरून पगारी एक मौलाना आणून ठेवलेला आहे, त्याला अजूनपर्यंत हाकलायचं काम प्रशासनाने केलेलं नाहीये. याला पहिले इथून हाकलण्याचं काम प्रशासनाने करावं. आणि ज्या पण या मुळशी तालुक्यामध्ये जेवढ्या कंपन्या आहेत या कंपन्यांमध्ये बाहेरून आलेले सगळे मुस्लिम बांधव बांधव नाही, हे जिहादी मुस्लिम लांडे यांनी पहिलं इथून बाहेर जायचं काम करावं, नाही तर हिंदुत्ववादी संघटना याला प्रत्युत्तर द्यायला सक्षम आहेत आणि आम्ही प्रत्युत्तर असं देऊ की सगळ्यांना लक्षात राहील. आणि प्रशासनाला पण आमचं आवाहन आहे आणि चेतावणी पण आहे इथल्या समाजाला, सगळ्या हिंदू स- समाजाकडून मुस्लिम समाजासाठी चेतावणी एक आहे की जर इथून पुढं अशी जर घटना परत मुळशी तालुक्यामध्ये झाली तर एकाही लांड्याला परत ढुंगणवर करून का दोन मिनिटं पण प्रार्थना स्थळावरती म- प्रार्थना करता येणार नाही, अशी आम्ही सगळी तरतूद करून ठेवू. हिंदुत्ववादी संघटना या सगळ्या गोष्टीला सक्षम आहे, सगळं घडवण्यासाठी सक्षम आहेत. आम्ही प्रशासनाचा कायदा सुव्यवस्थेची सगळी अ, देखभाल करतोय. आम्ही सगळं व्यवस्थित पूर्ण पार पार केलेलं आहे. आमच्या भावना दुखावलेल्या आहेत समाजाच्या वतीनं. आम्ही जे करायचं ते आम्ही बरोबर केले, कायदेशीर कारवाई जे करायची त्यांनी केली. पण इथून पुढे जर काय झालं तर इथून पुढे मुळशी तालुक्यामध्ये एकही प्रार्थना स्थळ यांचा आम्ही ठेवलं जाणार नाही.
नक्कीच आज मुळशीमध्ये समस्त कडकडीत बंद पाळला जातो, या बंदविषयीची
हा बंद एक धर्मावरती ज्यांनी आघात केलाय त्या बाबतीत आहे. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत आणि शिवाजी महाराजांचा इतिहास सर्वांनाच माहिती आहे. आम्ही मावळे असल्यामुळं आम्हाला पण कोणी अफजल खान बनवायला किंवा शाहिस्ते खान बनवण्यासाठी कोणी रोखू शकत नाही, पण आम्ही कायदा सुव्यवस्थेचं पालन करतो म्हणून शांततेत हा बंद पाळलेला आहे. पण इथून पुढच्या काळात हिंदुवादी संघटना जेवढ्या पण आहेत तर त्या एकजुटीने उतरून शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांनी गनिमी कावा करून मोगलांना इथून परतून लावलं त्याप्रमाणे आम्ही पण करायला मागं पुढं हटणार नाही. आणि हे जे असे नराधम जन्माला आलेले आहेत तर यांना चौकाडा केल्याशिवाय किंवा त्यांचा कोतळा बाहेर काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
छत्रपती शिवाजी
शिवाजी महाराज
नक्कीच अतिशय आक्रमक.
महाराज की.
ताई घे, या, या पुढं.
या मोर्चामध्ये महिलांची संख्या सुद्धा खूप जास्त होती, त्यामुळे महिलांशी सुद्धा आपण बोलणार आहोत. काय सांगाल ताई, मोर्चामध्ये सहभागी झाला होता, सभा सुद्धा झाली आहे.
आम्ही मोर्चामध्ये सहभागी सर्व महिलांच्या वतीने झालो. आपल्या भारतीय परंपरेमध्ये सर्वात मानाचं स्थान हे स्त्रीला आहे आणि मग ती देवी असो किंवा ती महिला असो, आपण तिला घरात पहिलं स- सर्वात चांगलं स्थान दिलं जातं आणि तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा सर्वोच्च आहे. म्हणजे आपल्या अर्थव्यवस्थेने सुद्धा महिलांना उच्च स्थान दिलेलं आहे आणि गावच्या ठिकाणी ही अशी निंदनीय घ- घटना घडते म्हणजे अतिशय लांछनास्पद आहे. सर्व महिलांच्या वतीने आज इथं जो एक अ, निषेध नोंदवला गेला, त्या निषेधाचा एक भाग म्हणता येणार नाही, पण त्याच आमच्या बरोबरीने बांधवांनी सुद्धा प्रचंड पुढाकार घेतला आणि जर गरज पडली तर आम्ही महिलाही मागे राहणार नाही आहोत, याचा आम्ही तितकाच म्हणजे या भावंडां तर आमच्या मागे राहणारच आहे, पण आधी आम्ही त्याचा खात्मा करू, कारण त्यांनी दाखवून देऊ ही स्त्री जाती जेव्हा चिघळते, जर ती शिवरायांना जन्म देऊ शकते, ती चिडल्यावरती शिव एक शिवराय घडत असेल तर या सर्व मुळशी तालुक्यातल्या सर्व जिजाऊ माता जेव्हा उभ्या राहतील तेव्हा अनेक शिवाजी घडतील आणि मग यांना पळती होईल थोडी होईल.
राजमाता जिजाऊ आई साहेबांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा
आई साहेबांचा विजय असो, विजय असो. आज आपण सर्वांनी पाहिलंच आहे की महिलाही तेवढ्याच संख्येने होत्या. आज महिलाही त्याच बरोबरीने पुरुषांच्या बरोबरीने इथे होत्या. आणि आज आपण वक्त्यांचे भाषण देखील ऐकलेले आहे की आज सर्वप्रथम आपण भारतीय आहोत, पण आज हिंदू धर्म आपण जागृतीसाठी सर्वजण पुढे आलेलो, कारण जी घटना झालेली आहे ती अतिशय वाईट आणि एकदम नीच प्रकारची आहे की ज्याला क्षमाच्या योग्यच नाहीयेत, ते पात्र योग्य नाहीये. आणि महिलांनी त्याचप्रमाणे इथं योगदान दिलं, त्यांनीही दाखवून दिलं की ही घटना अतिशय घाणेरड्या रीतीची आहे. महाराजांनी आपल्याला त्यांच्या स्पीचमधून, त्यांच्या वक्त्यांमधून खूप छान अशी माहिती दिलेली आहे आणि आपण आता सध्याला खूप जागृत होण्याची गरज आहे. आणि महिलाही कुठे कमी नाही, वेळ पडली तर त्या दुर्गेचाही अवतार घेतात, हे निश्चितपणे त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे.
आता हा जो आरोपी आहे, या आरोपीला नेमकं काय शासन करावं?
त्यांना खरं तर आहे ना, त्यांना फाशीची शिक्षा होणे ही खरंच गरजेचे आहे. कारण कसं आहे, तुम्हाला आपण म्हणतो ना एक उदाहरण सेट करण्याची गरज असते कुणीतरी, तर ते उदाहरण आपण सेट करणं खूप गरजेचं आहे. कारण ही जी घटना आहे ना, ही बिलकुल म्हणजे तुम्ही विचार करा ना की आज देवा देव देवतांवरती आलेले, देवीवरती आलेले, आज आपल्या मुली, आज आम्ही, मी माझी मुलगी आहे, आपण त्यांना फ्रीडम देतोय की नाही बाबा तू जाऊन ही गोष्ट शिक, तू ती, मग आता आपण कोणत्या भरोशाने मुलींना बाहेर पाठवणार? आणि आज काय माझीच मुलगी काय ह्या सगळ्याच गावातल्या म्हणा, तालुक्यातल्या म्हणा, देशातल्या ह्या माझ्याच मुली आहेत. आणि कसं आहे, आज शिक्षक म्हणून सुद्धा आम्ही इथे आहोत, तर शिक्षक म्हणून आपण काय करतो, मुलांना योग्य ती दिशा देतो. आणि त्याच पद्धतीने ही जी घटना घडलेली आहे ती खूप घाणेरड्या प्रकारची आहे आणि त्या व्यक्तीला ही शिक्षा झालीच पाहिजे.
नक्कीच आपण बघतोय की या प्रकरणातला जो आरोपी आहे चांद शेख, त्याला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करताना हे समस्त मुळशीकर आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे आजच्या या भव्य मोर्चानंतर नेमकी या आरोपीवरती काय शिक्षा होणार, त्याच्यावरती कुठली कलमं लावली जाणार आणि त्याला नेमकी कोणतं शासन केलं जाणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे. आत्ता तरी आज दिवसभर मुळशी तालुक्यामध्ये कडकडीत बंद पाळला जाणार आहे आणि या बंदच्या माध्यमातून, शांततेच्या माध्यमातून कुठेतरी निषेध जो आहे तो मुळशीकर नोंदवताना पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight. पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.